धनगर समाजाला एस टी मधून आरक्षण द्या या मागणीसाठी आणि जालना येथे आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलनाला बसलेले दीपक भाऊ बोराडे यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी मोहोळ तहसील कार्यालयासमोर भर पावसात मोहोळ तालुक्यातील सकल धनगर समाजाला आंदोलनाला बसला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे धनगर समाजाला फसवत आहेत. आमच्या समाजाच्या जोरावर भाजप सत्तेमध्ये आली आणि आम्हाला एस टी आरक्षणापासून वंचित ठेवण्याचे काम भारतीय जनता पार्टीने केल्याचा आरोप आंदोलनातून करण्यात आला आहे.
मला देवाभाऊला एक विनंती करायची आहे माझ्या भोळ्या बाबड्या धनगर समाजाची, तुम्ही एवढे बी असेल तर अपेष्टा करू नका. तुम्ही दोन हजार चौदाला तुम्हाला सत्तेत बसवलं आम्ही, तुम्ही म्हणलो पहिल्या कॅबिनेटमध्ये असे हजारो कॅबिनेट झाले. देवाभाऊ, एकनाथ भाऊ, अजितदादा, तुम्ही धनगर समाजाची खरंच म्हणजे एवढं बी तुम्ही अपेक्षा करू नका. ह्या समाजाने तुम्हाला लय भरभरून दिले आणि आम्हाला बाबासाहेबांनी घटनेत छत्तीस नंबरला दिले, त्याच्यामुळं आमचं हक्काचं आरक्षण आम्ही मागतोय. ते तुम्ही काही करून तेवढं आम्हाला विनंती आहे तुम्हाला तुमच्यामार्फत की तुम्ही करावं एवढी विनंती करतो. आणि दीपक भाऊच्या आमच्या जीवाला जर काय धोका झाला तर तुम्ही जबाबदार राहील एवढी विनंती.
मोहोळहून रजनीश कसबेसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Mohol.
Thanks for watching Ekmat Digital.